मागील दोन वर्षापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या धुळे शहरालगत असलेल्या लळिंग कुरणातील लांडोर बंगला येथील धबधबा ओव्हरफ्लो झाला आहे. दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे ओसंडून वाहत आहे. या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. गेल्या वर्षी पावसाअभावी लळिंग येथील हा धबधबा कोरडा ठाक होता. यंदा देखील सुद्धा पावसाळा सुरू होऊन तब्बल दीड महिना लोटला गेला तरीही लांडोर बंगला धबधबा कोरड्या स्थितीत होता. यामुळे येथे येणाऱ्या पर्यटकांचा मोठा हिरमोड होत होता. मात्र आठवड्याभरापासून या ठिकाणी झालेल्या पावसाने व दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे हा धबधबा ओसंडून वाहतोय. यामुळे धुळे शहरासह तसेच जिल्ह्यातील पर्यटकांची धबधबा पाहण्यासाठी मोठी गर्दी होऊ लागली आहे.
मी प्रॉपर धुळ्याचाच दरवर्षी इथे येतो. इथे वन विभा- विभागाकडनं पावती फाडली जाते एंट्रीची, परंतु इथे कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही आहे आणि कुठलीही व्यवस्था अशी नाही की क- पर्यटक आल्यानंतर त्यांना बसायला व्यवस्थित व्यवस्था नाही आहे. इथले जो पाय पातळी रस्ता आहे तोही सुरक्षित नाही आहे. ज्या ठिकाणी लोक धबधब्याखाली जात आहेत, ॲक्च्युली महाराष्ट्रात असे बरेच घटना होत आहेत की आपण पाहतो टी व्हीमध्ये की अं, पूर आला, वाहून गेले, ते आला, परंतु इथे एवढं पर्यटक जात आहेत, तिथे त्यांना अडवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी कुठ कोणीही तिथे सुरक्षा गार्ड नाही आहे की त्यांना सांगण्यासाठी की इथे जाऊ नका असं. त्याच्यामुळे जर कधी जीवितहानी झाली, याला जबाबदार कोण राहणार आहे? गव्हर्नमेंटने या गोष्टीवर लक्ष गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, एवढीच विनंती सरकारला, आणि हा पॉईंट डेव्हलप करायला पाहिजे.